Subscribe करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. विस्मरणात गेलेली भाजी म्हणजे हादग्याची फुलं. ती रानभाजी आहे. ती कशी बनवायची आज आपण ते बघणार आहोत. तर फुलं कसे निवडायचे अगोदर ते आधी आपल्याला बघायचे आहे, त्याच्यानंतर आपल्याला भाजी बनवायची आहे. बघा, ही फुलं आहेत, ही हादग्याची फुलं आहेत आणि ही काही पिवळी कलरची असतात तर काही थोड्या ह्या अशा कलरची असतात आणि त्याचं पान एक हे असं गुलाबी कलरचं असतं. तर मग ती निवडायची कशी ती भाजी, तर त्याच्यामध्ये बघा एक हा असा हा एक सरळ दांडीचा हा, याला केशर पुष्पकोश असंही म्हणतात याला. हे फार कडवट असतं, हे आपल्याला साईडला बाजूला काढून ठेवायचं आहे. हे कधी टाकलं तर भाजी खूप कडवट होते, तर हे खायचं नाही आहे. आणि त्याच्या मागचा दांडा जो आहे, हा मागचा दांडा हाही कडवट असतो, म्हणून आपल्याला आधी हे पान असतं, आधी हे पान आपल्याला असं तोडून घ्यायचं आहे एक पान. हे बघा, हे पान आपल्याला असं तोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बाजूचे चार पानं आहेत, हे पानही असे तोडून घ्यायची. भाजी आपल्याला अशी निवडायची आहे आणि हे मागचं देठ आहे, हे देठ फेकून द्यायचं आहे आपल्याला, हे मागचं देठ, कारण हिच्यातही खूप कडवटपणा असतो. बघा, तुम्हाला मी अजून दोन फुलं दाखवते निवडून. हे बघा, आधी हे पान काढून घ्यायचं, याला थोडा गुलाबी कलर असतो या पानाला, आणि त्यानंतर हा केशर पुष्पकोश हे काढून घ्यायचं. याला काही जण कोंबडाही म्हणतात, कावडाही म्हणतात. हे बघा, आपल्याला हे असे दांड्या ह्या काढून घ्यायच्या. अशा तऱ्हेने आपल्याला हे फुलं निवडून घ्यायची आहे आणि हे देठ मागचं हिरवं देठ आहे हे काढून फेकायचं आहे आपल्याला. हे बघा, असं बाजूला काढून फेकायचं आहे. हा पुष्पकोश काढून टाकायचं आहे आधी, त्याच्यानंतर हे पानं घ्यायचे आणि हे देठ बाहेर काढायचं. अशा तऱ्हेने आपल्याला ही अशी निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर तिला आपल्याला धुवून घ्यायचे हे पानं, सगळे फुलं. फुलं धुतल्यानंतर त्यांना आपण चिरू शकतो किंवा त्याचे असे चार तुकडे करू शकतो, असे असे तुकडे करून आपण ठेवू शकतो. हे बघा असे, कारण हे फूल इतकं नाजूक असतं, खूप नाजूक फूल असतं हे, की तेव्हाच तुटून जातं हे फूल. हे बघा, आपल्याला अशी तोडून ठेवायची ही भाजी किंवा चिरून घ्यायची आपल्याला अशी. तर आपल्याला आधी फुलं आपण आधी निवडून घेऊ आणि त्याच्यानंतर मग ती तुम्हाला त्याच्यात काय टाकायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आपली भाजी ही निवडून झालेली आहे. मी तिला कापून नाही घेतली, मी तिला अशा हातानेच दोन तुकडे करून घेतलेले आहे भाजीचे. आणि ही भाजी अगदी साधी आणि सोपी करायला, खूप साधी भाजी आहे. याची आपण जसे आपण पालकचे भजी बनवतो तशी या फुलांची पण आपण भजी बनवू बनवू शकतो आणि ते भजी खूप सुंदर लागतात खायला, खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही बघून करून बघा फुलांची भजी, भजीही बघ करून बघा. आता भाजी तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता भाजीला काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला आता सांगते. साठी अगदी साधे बघ, चटणी लागणार आहे, थोडं मीठ, जिरं, मोहरी, हळद, लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी दहा ते पंधरा, एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडा हिंग लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. बस, साहित्यही जास्त त्याला जास्त म्हणजे लागणार नाही आहे, अगदी साधं आणि सोपं साहित्य लागणार आहे. तर चला तर आपण आता भाजी करायला घेऊ. आधी तुम्हाला ती फुलं कशी धुवायची ते सांगणार आहे. हादग्याच्या फुलांना जास्त असं चोळायचं नाही आहे, खूप नाजूक फुलं असतात ते. आणि जर कधी आपण जसं जोरात चोळलं म्हणजे बघा ते असं होतं तो, जास्त कधी आपण असं चुरलं त्याला तर त्याचं असं असं दिसतो तो, म्हणून त्याला असं चुरायचं नाही. दोन पाण्याने त्याला असं धुवायचं, फक्त असं धुवायचं आहे त्याला दोन पाण्यांनी बस. बघा मी आता पॅन ठेवलेलं आहे, गॅस मी चालू केलेला आहे आणि एक चमचा छोटा तेल टाकलेलं आहे. आपल्याला आता आधी यात मोहरी घालायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरच टाकायची आहे आपल्याला. बघा तेल आपलं हे गरम झालेलं आहे, तेल आपलं हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात अजून परत जिरं घालायचं आहे. बघा तडतडाचा आवाज आल्यावरती आपल्याला हे जिरं घालायचं आहे. आता आपण लसूण घालणार आहोत, थोडा हिंग, बारीक चिरलेला लसूणही टाकलेला आहे आपण. कोणत्याही पदार्थाला फोडणी चांगली बसलाय बसवायची असेल तर रुचकरपणा अधिक वाढतो, त्यामुळे तेल व्यवस्थित गरम असले पाहिजे. नाहीतर तेल कधी जास्त गरम झालं तर आपलं सगळं लसूण वगैरे सगळा करपतो. मग आता आपण आता कांदा घालणार आहोत आणि टोमॅटो.
थोडं मीठ घालणार आहोत त्यात, थोडं किंचित, कारण मीठ घातल्यावरती कांदा लवकर होतो. कांदा आपला लालसर झाला की आपल्याला मग नंतर त्यात तिखट घालायचे. बघ आपला कांदा हा छान झालेला आहे, आता मस्त लालसर झालेला आहे, तांबूस कलर आलेला आहे त्याला. आता आपल्याला याच्यात थोडं तिखट घालायचं आहे. तिखट हे आपल्या चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे आणि थोडी हळदही घालायची आहे, कारण हे फुलं अगदी थोडेसे थोडीशीच भाजी होती त्याची, दिसतं आपल्याला ते खूप जास्त, पण भाजी फार थोडीशी होती ती. बघा आपले हे फुलं धुतलेले आहे, आता आपल्याला याच्यात टाकायचे. याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही. थोडं मीठ घालू चवीनुसार, कमीच घालायचं कारण भाजी अगदी थोडीशी होऊन जाणार. पाच मिनटं आपण वाफेवर ठेवणार आहोत याला. या भाजीचंच म्हणजे या फुलांचंच खूप पाणी सुटतं. आपली सगळी आता भाजी मिक्स झालेली आहे. आता थोडं पाच मिनिट आपण वाफेवर ठेवू. ही हादग्याची फुलांची भाजी आपण तव्यात किंवा लोखंडी कढईतही केली तरी खूप छान होते. कमी आचेवरच ठेवू थोडं. बघा आपले पाच मिनटं झालेले आहे. किती कमी झाली भाजी, मस्त. याच्यात आपण आता थोडी कोथिंबीर घालू. नाही घातली तरी चालते, पण आहे म्हणून आपण टाकून देऊ. भाजी आपली ही झालेली आहे. बघा किती छान भाजी झालेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे तिचावाला भाजीला. आणि वर्षातून एकदाच मिळते ही भाजी, एकदा ही भाजी खाल्लीच पाहिजे कारण ही रानभाजी आहे. अशा प्रकारे आपल्या हादग्याच्या फुलांची भाजी रेडी आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.